या श्लोकांमध्ये की तुम्ही अनर्थाला कसे प्राप्त होता, विषयाचं ध्यान. हम्म ध्यायतो, विषयाचं ध्यान करणं हे अनर्थाचं काय आहे, मूळ आहे. ध्यायतो विषयान पुंस इथेही सांगितलं. तसेच राग द्वेषौ ह्यस्य परिपंथीनौ. परिपंथी कळते ना तुम्हाला? परिपंथी म्हणजे काय रक्षा झालं नाही का रे किरण? परिपंथी म्हणजे काय? वाटमारी करणारे, अडवणारे, रस्ता अडवणारे आहेत ना हे राग आणि द्वेष, हे परिपंथी आहेत, रस्ता अडवणारे आहेत. इतिच विक्षिप्तम अनवधारितम च तदुक्तम, असं तुम्हाला आधी अनवधारितम म्हणजे अनिश्चित रूपानं सांगितलं, पण तत्संक्षिप्तम च निश्चितम इदम एव, ते थोडक्यात आणि निश्चित हेच ते आहे. इति ज्ञातुम इच्छन, अशी जाणण्याची इच्छा करणारा अर्जुन उवाच, तो अर्जुन बोलायला लागला. आणि का बरं रे, का बरं तो प्रश्न का विचारते की मला अनर्थाचं मूळ सांगा का? कारण तस्मिन ते जाणलं असता तद उच्छेदाय यत्नम कुर्याम. उच्छेद म्हणजे निवृत्ती. मला जर या अनर्थाचं मूळ करालं तर मी त्याच्या निवृत्तीसाठी प्रयत्न करेल ना, प्रयत्नम कुर्याम इति. लगेच काय म्हणते अर्जुन बघा माझा, अथ केन प्रयुक्तोयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. एकदा पंढरपूरला बंडा तात्यांच्या मठात कीर्तन होतं. मी देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा अभंग घेतलात, मला आठवते. माझ्या बोलण्यातून तात्यांना असं वाटलं की याला काही येते. मग मला विचारलं होतं, मी ऱ्हस्व दीर्घाविषयी बोललो होतो की बा ऱ्हस्व दीर्घाला किती मूल्य असतं. तर तात्या माझ्याशी बोलले होते पापम चरती पुरुष, तर तिथला जो पू आहे तो दीर्घ आहे, मग त्याचा काय अर्थ होतो? तुम्ही केली होती चर्चा त्यावेळेस. चला आता इथं अर्जुन प्रश्न विचारून राहिला. अथ केन प्रयुक्तोयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. पदच्छेद असा आहे पूर्वयाचा, अथ केन प्रयुक्तः अयं पापं चरति पुरुषः अनिच्छन् अपि वार्ष्णेय बलात् इव नियोजितः. अन्वय वार्ष्णेय अयं केन प्रयुक्तो अयं दिसलं ना, अयं पुरुषः अथ केन प्रयुक्तः अनिच्छनपि बलात् नियोजितः इव पापम चरति, पापम चरति. बघा अर्थ, अवार्ष्णेय वृष्णी कुलोत्पन्न कृष्णा, वृष्णी वंशामध्ये जन्मलेले आहे भगवान श्रीकृष्णा. अर्जुन विचारतोय ना आता कृष्णाला, नेमकं आपण पाप का करतो वा असं का घडतं, असं प्रश्न विचारतोय तो. तर वार्ष्णेय हे अर्जुना, हे कृष्णा, अयम पुरुष हा पुरुष म्हणजे कोणी एक कश्चित पुरुष समजा आपण, अयम पुरुष हा पुरुष अथ केन प्रयुक्त कोणी प्रवृत्त केलेला, म्हणजे जणू काही त्याला कोण प्रवृत्त केलं, आज्ञा दिली, कोण प्रवृत्त केलेला, अनिच्छन अपि त्याची इच्छा नसली तरी सुद्धा. पोलिसांची इच्छा असते का चोवीस चोवीस तास जागून ड्युट्या करायची? अनिच्छन अपि इच्छा नसली तरी सुद्धा बलात् नियोजित एखाद्या अधिकाराने बळजबरीने त्याचं नियोजन केलं, इव सारखं बळजबरीने नियोजन केल्यासारखंच तो पापम चरती पापाचं आचरण करतो. इच्छा नसतानाही जसं एखादा सरकारी माणूस ड्युटी करतो तसा इच्छा नसतानाही पापी मनुष्य काय करतो? पाप करतो. त्याला कळतं की हे काय आहे, पाप आहे. पण जसं आज्ञा केलेला राजपुरुष काम करतो तसं आज्ञा केलेला हा पापी पुरुष काम करतो. कसा काय करतो बरं, काऊन करतो, कळाला का शंका? बघा, अथ केन पद त्याचं भाष्य. आता अर्थ तर काही वेगळा नसेल खाले, जे अर्थ तर आपल्याला श्लोकाचा कळून गेला. अथ केन नाम हेतुभूतेन प्रयुक्तः सन् राज्ञा इव भृत्यः अयं पापं कर्म चरति नाम आचरति पुरुषः स्वयं अनिच्छनपि हे वार्ष्णेय नाम वृष्णिकुलप्रसूत बलात् इव नियोजितः राज्ञा इव इति उक्तः दृष्टान्तः. अन्वय बघा रे याचा, हे वार्ष्णेय पुरुषः स्वयं अथ केन प्रयुक्तः अयं पापम अनिच्छन अपि बलात् नियोजितः इव चरति पापम चरति. किंवा किंवा अयम पापम कर्म आधी घेतलं चालेल, चारवर गेल्या ना ते आपण. हम्म. अर्थ बघा, हे वार्ष्णेय म्हणजे हे वृष्णिकुलामध्ये प्रसूत झालेल्या, जन्मलेल्या, वृष्णिकुलामध्ये निर्माण झालेल्या भगवान श्रीकृष्ण पुरुष पुरुष स्वतः अथ केन हेतुभूतेन कोण्या कारणाने प्रयुक्त होऊन सन राज्ञाइव म्हणजे राजाची जणू काही काय, जणू काही हा राजाचा सेवकच आहे. राजाचा सेवक जसा काम करतो राजाज्ञेप्रमाणे तसंच अ तसंच अयम पापम कर्म हा मनुष्य हे सगळं पापकर्म अनिच्छनपि इच्छा नसली तरी सुद्धा बलात् बळजबरीने नियोजित, कोण नियोजन करते रे? राज्ञाइव राजाने नियोजन केल्याप्रमाणे असं दृष्टांत दिलं बुवा नियोजितचा. नियोजित इव चरती नाम आचरती, नियोजन केल्यावानी तो आचरण करतो. किती मिनिट झाले फक्त? चला पुढे. कळाला का श्लोकाचा अर्थ? की बा हा राजाने आज्ञा केल्यासारखं जणू काही राजाने आज्ञा करून याचं नियोजन केलं एखाद्या सेवकाचं की तू हे कर, तसा पापी मनुष्य इच्छा नसते तरीही पाप करते. कशी करते? जणू काही त्याला कोणा आज्ञा दिलाय की तुला हे कराच लागेल. तर कशामुळे करते? तर याचं उत्तर वगैरे भगवंत देतील पुढं. बघा आता अवतरणिका. शृणु त्वं तं वैरणम वैरीणम सर्वानर्थकरम यम त्वं पृच्छसि. लगेच भगवंत उत्तर देतात, श्री भगवानुवाच. बघा अन्वय करा त्या एका लाईनचा. सर्वानर्थकरम यम त्वं पृच्छसि तम वैरिणम त्वं शृणु. तम वैरिणम तम तम वैरिणम त्वं शृणु. सर्वानर्थ, सर्व अनर्थ, अनर्थ म्हणजे काय बरोबर? दुःख. अनर्थ म्हणजे काय? दुःख. सर्व अनर्थ करून देणार यम त्वम जे तू विचारतोस, यम त्वम पृच्छसी ज्याला तू विचारून राहिला की सर्व दुःखाचं काय कारण आहे, तम वैरिणम सगळ्या दुःखाचं कारण असणारे ते जे वैरी आहे, तम वैरिणम त्वम शृणु त्या वैऱ्यांना तू आता ऐक. शृणु लोटला कराय ना रे मध्यम पुरुष एक वचन. हा हम्म शृणु ऐक. श्री भगवानुवाच. भगवंत सांगायला लागले आता. मग भगवंत सांगायला लागले बरोबर ना, पण भगवान कशाला म्हणतात ते तर सांगा पहिले. आचार्यांनी, आचार्यांचा हा स्वभाव नाही असा, कसं काही इथं जनरल नॉलेज दिलं आचार्यांनी काय माहित. आचार्य इथं पहिले कशाचा अर्थ सांगतात आता आपल्याला? भगवान शब्दाचा अर्थ सांगतात. चला, ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशस्श्रियः वैराग्यस्याथ मोक्षस्य षण्णां भग इति रणा. इति ईरणा. ईरणा म्हणजे म्हणतात. ईरणा म्हणजे काय रे? अ म्हणतात. भग कशाला म्हणतात ते सांगून राहिले इथं. कशाचं लक्षण सांगतात बोला? भग. भग कशाला म्हणतात? भग हे आहेत बुवा, आणि या भगने जो युक्त असतो त्याला भग वान म्हणतात. बघा बरं किती सोपं आहे. युक्तला वान म्हणतात की नाही? भग. मग भग कशाला म्हणतात? विष्णू पुराणानं सांगितलं. अन्वय करा. समग्रस्य धर्मस्य यशसः श्रियः वैराग्यस्य अथ मोक्षस्य ऐश्वर्यस्य षण्णाम भग इति ईरणा. बघा अर्थ, हे समग्रस्य जे पद आहे ना बरोबर, हे प्रत्येकाला लावायचं. हे बघा, धर्म समग्र शब्द आताशी सोडून द्या. धर्म, यश, श्री, वैराग्य, मोक्ष आणि ऐश्वर्य. आणि काय किती झाले मोजा बरं त्यातले पाहून. धर्म सहा. ज्ञानोबारायांनी याचा अनुवाद केला. हे सहाही गुणवर्य वसती जेथ. हे सहाही गुण ऐका यशश्री औदार्य. ज्ञानोबारायांची उवी आहे. ऐका यशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथ. हे ते सहा नाहीत जे ज्ञानोबारायांनी थोडेसे वेगळे आहेत, पण मात्र ज्ञानोबारायांना सुद्धा भग म्हणण्यात किती गुण सांगायचे आहेत? हे सहा ही गुणवर्य, गुणवर्य म्हणजे गुणात वरिष्ठ श्रेष्ठ असे गुण ज्याच्या ठिकाणी आहे त्याला काय म्हणतात? भगवान. त्याला काय म्हणतात? भगवान. मग आता बघा ज्ञानोबाराय म्हणतात ऐका यश, हा श्री, औदार्य. ज्याच्या ठिकाणी यश राहते, श्री राहते, औदार्य राहते, ज्ञान राहते, वैराग्य राहते आणि ऐश्वर्य राहते. हे चार सहा गुण ज्याच्या ठिकाणी राहते त्याला भगवान म्हणतात ना. मग हे सहा गुण पूर्व आपल्या ठिकाणी आहेत. यश नाही का? यश नसतं तो नागडे फिरलो असतो ना आपण. आपण कोण्या ना कोण्या अँगलना एवढं तेवढं यशस्वी आहोत की नाही? यश, श्री, पैसा आहे की नाही? पैसा आहे की नाही सगळे जवळ? तुझ्याजवळ आहे की नाही? किती रुपये? पाचशे रुपये. मग श्री आहे ना, एका यशस्वी तुला नाही विचारत. यशस्वी, औदार्य, उदारता आहे की नाही? उदारता. तुमच्या टावेलाला कोणी अंग पुसते काही म्हणून राहिले तुम्ही? उदारता म्हणजे उदारता म्हणजे देणार आहे. आपल्या आश्रमामध्ये बघा आता ऋषीनं अख्ख्या आश्रमाला खास दिली की नाही? काही कंजूसपणा केला का? काही कंजूसपणा केला? शेजारी पाजारी त्या खोलीतले दुसऱ्या खोलीतले वर पर आमच्या लोक बी आलं समजा आलं होतं. आता कसं आहे रे, याला मुकसंमती म्हणतात. <laughs> ठीक आहे, तर कंटिन्यूज आहे बाजू. आता बघा औदार्य आहे की नाही आपल्याजवळ? मी उदारता आहे. आता तुमचे वडीलच बघा पोरो, गावामध्ये सप्ताह असते तर शे पाचशेची पावती फाडून राहिली की नाही? उदारता आहे की नाही? इथं आपण कधी कधी म्हणतो की काही खाया प्यायचं तर दहा दहा वीस वीस रुपये वर्गणी, चटाचट वर्गणी होती की नाही? गणपतीच्या वक्ती शंभर रुपये होती की नाही? उदारता आहे की नाही? उदारता जर नसती तर शंभर रुपये वर्गणी दिली असती का? ऐश्वर्य, औदार्य, ज्ञान. ज्ञान नाही का तुझ्याजवळ? ज्ञान नाही का? सांग बुवा. पाच आणि पाच किती होत? हे काय आहे तुझ्या गणिताचं ज्ञान आहे की नाही? गणिताचं काय ज्ञान आहे? जी ओ डी काय रे? गॉड म्हणजे इंग्रजीचं ज्ञान, इंग्रजीचं ज्ञान. पाण्याचं संज्ञा सांग सायन्सची. हा बरं, कार्बन डायऑक्साईडची सांग, तू सांग रे. C O two. आणि पाण्याची एच टू. हायड्रोजनचे दोन अणू, ऑक्सिजनचा एक, त्याला काय म्हणतात? मशीन निघली ना आता, पाण्यातून ऑक्सिजन काढते बाहेर. सरकारी दवाखान्यात असते. पांडुरंग भाऊच्या घरी कोण आलं तर माझ्या संग, कारवळे भाऊच्या इथं त्यांच्या वडिलांना भेटायला, तर मशीन होती की नाही? मग ते खाली काय ठेवलं ते ना पाणी. मग ते मशीन काय करते, त्या पाण्यातून ऑक्सिजन काढते आणि त्या व्यक्तीला देते. मग पाण्यात ऑक्सिजन आहे म्हणून दिलं की नाही एच टू. हा हायड्रोजन जास्त आहे, ऑक्सिजन कमी. पाण्याचा एक अणू जो आहे तो एच टू ओ त्याचं सूत्र आहे, है ना. हायड्रोजनचे दोन अणू, ऑक्सिजनचा एक अणू. तुला हे माहित नव्हतं.
म्हणजे याला एच टू ओ माहीत नव्हतं, म्हणजे हा कसा शाळा शिकेल असेल. आणि माझ्या भजनाला हसते. म्हणजे दहावीत होऊन त्याला एच टू ओ माहीत नाही. हा सायन्स गेले. अरे वा, हा तर काही जोक झाला गड्या. हा पाय ए अक्षय, याला जोक म्हणतात. सायन्स गेले त्यानं, त्याला एच टू. बरं आता एच टू ओ माहीत आहे समजायला, मग त्याला सायन्सचं ज्ञान आहे की नाही? ऐका, ज्ञान आहे की नाही? वैराग्य, वैराग्य. तुम्ही तुमच्या आई वडिलांना सोडून इथं राहून राहिले की नाही? मग काय आहे तुमच्याजवळ? वैराग्य आहे, यश आहे, श्री आहे, औदार्य आहे, ज्ञान आहे, वैराग्य आहे, ऐश्वर्य, संपत्ती आहे की नाही? घरी काही चार दोन एकर काहीतरी आहेच की नाही? मग हे सहाही गुण सगळ्यांच्या ठिकाणी आहेत की नाही? मग सगळेच जण भगवान झाले, सगळे जण भगवान झाले की नाही? म्हणून इथं भगवंतानी एक शब्द लावला त्याला समग्रस्य. कोणता शब्द लावला? ऐश्वर्य पाहिजे पोरो हो, पण समग्र पाहिजे. धर्म पाहिजे पण कसा पाहिजे? समग्र. पूर्ण रूपानं ऐश्वर्य, पूर्ण रूपानं द्रव्य, ध, ध, धर्म, पूर्ण रूपानं यश, पूर्ण रूपानं श्री, पूर्ण वैराग्य, पूर्ण मोक्ष. हा, असं आपला जो आहे, आपला जो औदार्य बी आहे. शंभर रुपये मागले तर चटकन, आणि कोणा जर म्हणलं हजार देता का? मग आपल्या आपल्या औदार्याला सीमा आली की नाही? औदार्याला सीमा आली की नाही रे? आता ए थांबा रे, आता पवनजोड ज्ञान आहे. पाव पवनला ज्ञाना, तो पवन पाहायला लागला. आता पवनला पाण्याचं सूत्र माहित आहे की नाही? काय आहे रे? एच टू ओ, बरोबर आहे की नाही? आता त्याला विचारलं नालीतल्या पाण्याचं सांग, नालीतल्या पाण्याचं सांग, इन का माहित आहे का तुला? नाही माहित. मग याच्याजवळ ज्ञान आहे पण समग्र आहे का? म्हणून बघा समग्रस्य शब्द इथं व्यासांनी कोणता शब्द टाकला? समग्रस्य. ज्ञान पाहिजे पण समग्र, ऐश्वर्य पाहिजे पण वैराग्य पाहिजे पण समग्र, औदार्य पाहिजे पण समग्र. काय औदार्य? रावणानं महादेवाला पत्नी मागितली. कोणतरी वर्णन केलं पार्वतीला चांगली दिसते, मग आता दिसते चांगली तर मग दिसते. रावण गेला, आता रावणाचा बायको गोळा करायचा कार्यक्रम चालू होता. पण त्याला हे तर अक्कल पाहिजे, महादेव आपण त्याचे भक्त, महादेवाला म्हणते तुमची पत्नी द्या. मग आता याच्यावर काय उत्तर पाहिजे होतं महादेवाचं? त्रिशूल होता ना जवळ, महादेव म्हणतात ते येत असेल तर घेऊन जाय.
महादेवानं काय उत्तर दिलं? नाही, खरंच असं दिलं, ते येत असेल तर घेऊन जा. पार्वतीला हे आधीच माहित होतं की उत्तर असंच असणार आहे, ते येत असेल तर घेऊन जाय. मग आयडिया करून ठेवली. पार्वती माता अशा होत्या, पार्वती मातेचा अंगाचा सुगंध योजन योजन आपोआप पसरत होता होता म्हणजे अजूनही आहे असं दिव्य शरीर. पार्वती मातेचं शरीर काय असं असणार आहे काय हाडा मासाचं? तर असं थोडी असणार आहे. ते दिव्य शरीर, ते कसं शरीर? सुगंध दरवळतो. आणि मग पार्वती मातेनं आयडिया करून ठेवली. त्यांची एक सखी, त्यांची एक मैत्रीण, दिसायला सुंदर, आणि तिला अशी शक्ती दिली की ती तिच्या अंगातून आपोआप रंध्रा रंध्रातून दुर्गंध सोडू शकेल. आणि महादेवा आपले या रावणानं उचललं तिला खांद्यावरून, गेला घेऊन, आणि तिने दाबलं बटन, दाबलं बटन, पुंग पायाला रावण फेकून देऊ. हा मग काय नाही म्हणजे, पण महादेवानं तर भगवंताच्या ठिकाणी तर अवधारी आहे की नाही? महादेवानं म्हणलं का नेऊ नको, ती येत असेल तर घेऊन जाय. मग हे याय ना जुगाड लावलं दोघी मैत्रिणींना समजा काम. पण मग अवदा वैराग्य समग्र आहे की नाही? आपल्या ठिकाणी वैराग्य आहे. आपण मायबाप सोडून आलो इथं, बरोबर ना? मायबाप सोडून आपण इथं आलो, पण आश्रमातून जात असताना जर कोण म्हणलं पेटी दे, ढपणं नेते, एका हातामध्ये माग पेटीचं खालचं आणि एका हातात टप्पन. इतकं वैराग्य आहे. एका हातात काय खालचं ढबर आणि एका हातामध्ये पेटीचं टप्पर. आणि तिथं महादेवानं काय दान केली? पत्नी दान केली. सांगा असे. म्हणून समग्रस्य ऐश्वर्य, समग्र पूर्ण रूपानं वैराग्य पाहिजे. आपल्या ठिकाणी वैराग्य आहे पण पन्नास शंभरापर्यंत. कितीपर्यंत? पन्नास शंभरापर्यंत. त्याच्यावर आहे का? नाही. चला. हा तर वैराग्यस्याथ मोक्षस्य षण्णाम भग इतीरणा. चला. ऐश्वर्यादि षटकम यस्मिन वासुदेवे नित्यम अप्रतिबद्धत्वेन सामस्तेन च वर्तते. ऐश्वर्यादि षटकम है ना, सहा आहेत ना रे हे ऐश्वर्यादि सहा. यस्मिन वासुदेवे, ज्या वासुदेवाच्या ठिकाणी पोरो ते नित्य आहे. कसे आहे? नित्य आहेत. नित्य म्हणजे नेहमी आहेत. आपल्या ठिकाणी नेहमी असतात का हे गुण? आपल्याजवळ लहरी असतात. लहरी, लहरी म्हणजे लहर आली तर दिलं, नाही तर त्याचंही घेतलं. आपल्याजवळ औदारी आहे, आपल्याजवळ औदारी आहे. समजा जर मला भूषण मागितलं, घे घे घे, अक्षयाला मागेल, हा आल्या मला भजनाला हसते मायन, याला काय देऊ मी? मग याला देईल का मी? नाही देणार. म्हणजे माझं औदार्य कसं आहे, कसं आहे लहरी माझं, म्हणजे तुमचं धरा भाव जाऊ द्या. कोणाचं बी जे औदार्य किंवा कोणते जे गुण असणार आहे हे कसे असणार आहे? आणि इथं भगवंताच्या ठिकाणी कसे राहतात ते? नित्य नित्यम अप्रतिबद्ध. पुन्हा पुरो कशानंच अडत नाहीत. कशानं म्हणजे कोणत्या प्रसंगानं नाही ना कशानं नाही ना कोण्या कशानंच अडत नाहीत ते, आहेत म्हणजे आहेत अप्रतिबद्धेनं. म्हणजे त्याला काही प्रतिबंध, माझ्या औदार्याला प्रतिबंध आहे ना. भूषण पाय दाबते तुम्ही भूषणला देईन, आणि अक्षय दाबत नाही तर अक्षयाला नाही देणार, म्हणजे प्रतिबंध आला की नाही. पण भगवंताच्या औदार खिशातले हात काढणार बा, हा. पण भगवंताच्या या सहाय्य गुणाला प्रतिबंध आहे का कशाचा? नाही. अजून रे सामस्तेन, सामस्तेन या शब्दाचा अर्थ पूर्ण रूपाने, पूर्ण रूपाने वैराग्य, पूर्ण रूपाने ऐश्वर्य, पूर्ण रूपाने श्री च वर्तते. अधिक भगवंताचं लक्षण सांगतात पूर्व विष्णू पुराणातलं जा. उत्पत्तिं प्रलयं चैव भूतानामागतिं गतिं व्यत्ति विद्याम विद्यां च सव्याचो भगवानिति. बघा अन्वय, उत्पत्तिं च प्रलयं एव भूतानाम अगतिं गतिं विद्यां च अविद्यां वेत्ति स भगवान इति वाच्यः. बघा रे भगवंताचं लक्षण, ज्याला पूर्व हे व्यक्ती आहे की नाही, व्यक्ती हे तीन याला लावायचं. हा, उत्पत्तीम च प्रलयम व्यक्ती भूतानाम अगतिम गती व्यक्ती विद्याम च अविद्याम व्यक्ती. ज्याला उत्पत्ती आणि प्रलय समजतो, ज्याला भूतांचं आगती आणि गती, आगती म्हणजे येणं आणि गती म्हणजे जाणं, त्यांचं येणं आणि जाणं समजतं. तसेच ज्याला विद्या आणि अविद्या, ज्ञान काय आणि अज्ञान काय हे ज्याला समजतं, स भगवान इति वाच्यः, त्याला भगवान असं म्हणतात. आणि असा भगवान उत्पत्त्यादि विषयं च विज्ञानम यस्य स वासुदेवः भगवान वाच्यः. उत्पत्त्यादिक जे आहेत, उत्पत्ती, मग उत्पत्ती अधिक म्हणण्यामध्ये मग प्रलय, गती, अगती, विद्या, अविद्या, उत्पत्त्यादि विषयं च विज्ञानम, याला जो विज्ञान म्हणजे विशेष रूपाने जाणतो, यस्य हे ज्ञान आहे ज्याच्याजवळ, स वासुदेव, तो जो वासुदेव आहे तो भगवान इति वाच्य, त्याला भगवान म्हणतात. आणि तो भगवान बोलतो काय, काम एष क्रोध एष वगैरे वगैरे, ते उद्या पाहू. ओम.